नमस्कार, आज आपण भारतातील बारा ज्योतिर्लिंगांची नावे पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. सोमनाथ. सोमनाथ हे ज्योतिर्लिंग गुजरात राज्यात आहे. मल्लिकार्जुन. मल्लिकार्जुन हे ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेशातील श्रीशैल्यम या ठिकाणी आहे. महाकालेश्वर. महाकालेश्वर हे ज्योतिर्लिंग मध्य प्रदेशातील उज्जैन या ठिकाणी आहे. ओंकारेश्वर. ओंकारेश्वर हे ज्योतिर्लिंग मध्य प्रदेशात आहे. वैद्यनाथ. वैद्यनाथ हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील परळी या ठिकाणी आहे. रामेश्वर. रामेश्वर हे ज्योतिर्लिंग तामिळनाडू या राज्यात आहे. औंढा नागनाथ. औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील हिंगोली या ठिकाणी आहे. काशी विश्वेश्वर. काशी विश्वेश्वर हे ज्योतिर्लिंग उत्तर प्रदेशातील वाराणसी या ठिकाणी आहे. घृष्णेश्वर. घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील औरंगाबाद या ठिकाणी आहे. केदारेश्वर. केदारेश्वर हे ज्योतिर्लिंग उत्तराखंडातील केदारनाथ येथे आहे.
त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील नाशिक येथे आहे. भीमाशंकर. भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील पुणे येथे आहे.